Dhanajay मुंडेंचा इंदूरमध्ये मर्डर झाला असता पण भय्यू महाराज यांनी वाचवलं. हे शब्द आहेत गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे. रत्नाकर गुट्टेंनी जे काही प्रकरण बाहेर काढलं धनंजय मुंडेंचं इंदूरमध्ये, नेमकं ते प्रकरण काय होतं, धनंजय मुंडेंचा मर्डर का झाला असता असं का म्हणाले आणि हे भय्यू महाराज नेमके कोण होते, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, सध्या आरोप प्रत्यारोप वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण पाहतो. धनंजय मुंडेवर तर वेगवेगळे आरोप सतत होत आहेत, मात्र ते सिद्ध होत की नाही होत, मात्र आरोप करतायत लोक. आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये रत्नाकर गुट्टे यांनी जी काय टीका केलेली आहे ती अतिशय धक्कादायक टीका आहे. इंदूरमध्ये भय्यू महाराजांनी वाचवलं अशा प्रकारे सांगितलं गेलं. पण हे सुरुवातीला जर आपण पाहायचं म्हणलं तर नेमके हे भय्यू महाराज कोण होते, भय्यू महाराजांची अशी काय कारकीर्द होती, भय्यू महाराजांची धनंजय मुंडे यांच्यासोबत काय संबंध होते, हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. तर भय्यू महाराज यां हे एक राष्ट्रीय संत, त्यांना पदवी मिळाली होती आणि राष्ट्रीय संत कुठेतरी भय्यू महाराज होते. भय्यू महाराजांचे राजकीय कनेक्शन जर आपण पाहिले तर मोठमोठे नेते, राजकीय नेते सगळं काही त्यांच्याकडे होतं आणि वेगवेगळ्या प्रशासनाचा सुद्धा त्यांच्याकडे एक प्रकारे जमाव होता आणि राजकारणी, मोठमोठे राजकारणी त्यांच्याकडे यायचे, त्यांच्यासोबत जेवण करायचे, बसायचे किंवा वेगवेगळ्या गोष्टी ज्या असतात, ज्या आध्यात्मिक गोष्टी सुद्धा त्यांच्याकडून काही राजकारणी शिकून घ्यायचे किंवा एक प्रकारे गुरु त्यांना मानलेलं होतं. मात्र भय्यू महाराज हे वैयक्तिक जीवनामध्ये जरी व्यावसायिक जीवनामध्ये ते सुखी असले किंवा वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत चांगल्या घडत असल्या किंवा एक प्रकारे त्या आपण म्हणू शकतो की त्यांच्याकडे सगळं काही होतं, पण त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये ते सुखी नव्हते. वैयक्तिक जीवनामध्ये त्यांच्या मुलीचं निधन असो किंवा त्यांच्या पहिल्या पत्नीचं अं, दुसरे लग्न करायला त्यांना भा-, भाग पडावं लागलं. मग सगळ्या या गोष्टीमधून ते एक प्रकारे नैराश्यामध्ये होते असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. आणि झालं असंच, एके दिवशी काय झालं, अशी बातमी आली आणि ती बातमी म्हणजे भय्यू महाराज यांनी आत्महत्या केली. आता त्यांनी आत्महत्या कशी केली, तर रूम लावलेली होती, दरवाजा लावलेला होता आणि स्वतःच्या हातात रिव्हॉल्वर होती, गोळ्या झाडलेल्या होत्या आणि शेजारी एक चिठ्ठी होती. मी वैतागलोय, मी आता काहीच करू शकत नाही, अशा प्रकारचं त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं आणि त्या भय्यू महाराजांनी स्वतःला तिथून गोळी झाडून घेतलेली होती.
पोलिसांसाठी झालं, आपल्या सगळ्यांसाठी झालं की आत्महत्या होती. मात्र यामध्ये काही लोक सांगतायत की सगळं असताना, राजकारणी लोक असताना, वेगवेगळी एवढी मोठी लोक त्यांच्यासोबत असताना त्यांनी आत्महत्या केली म्हणजे यात नक्की काहीतरी वेगळं काय असणार किंवा काळंबर काहीतरी असणार असं काही लोकांना शंका आहे. आणि ती शंका अजून कायमच आहे, ते रहस्य त्यांच्यासोबतच गेलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पण भय्यू महाराजांचं तर आपण सगळं पाहिलं, भय्यू महाराज नेमके कोण होते, पण dhanajay मुंडेंचं प्रकरण काय आहे? रत्नाकर गुं-, गुट्टे यांनी आता निवडणूक झाल्यानंतर एक भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये बोलताना dhanajay मुंडेंवर जे काही इंदूरमध्ये प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणाविषयी सांगितलं. मात्र त्याची काही अधिकृत माहिती सांगितली नाही किंवा अधिकृत माहिती जी काही आहे म्हणतो आपण ही कागदावर आलेली किंवा त्यांनी जी काही बोलून दाखवली तशा प्रकारची इंदूरची कुठलीही माहिती सांगितली नाही. मात्र रत्नाकर गुट्टेंनी फक्त एवढं सांगितलं की dhanajay munde तुमचा मर्डर झाला असता धनुभाऊ, जर भय्यू महाराज यांनी तुम्हाला वाचवलं नसतं. म्हणजे कुठलं तरी काहीतरी असेल जी की त्यांना रत्नाकर गुट्टे यांना माहिती असावी. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी dhanajay munde वर जे काही आता राजकीय वारंवार होत आहेत, कुठंतरी धक्कादायक घटना घडतायत आणि dhanajay मुंडेंना कुठंतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे का, हा सुद्धा मोठा प्रश्न याच्यातून निर्माण केला जातोय. कारण आपण जर पाहिलं तर कुठेही नाव जर कुठल्याही दुष्कर्मामध्ये किंवा चुकीच्या वा-, कर्मामध्ये जर आपण पाहिलं तर फक्त dhanajay munde यांचं नाव घेतलं जातं आणि कुठंतरी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे का, हा, हा हे सुद्धा.